कदाचित तुम्हाला माहीत नसेल, छत्रपती शिवाजी महाराजांना एका म्हातारीने त्यांना त्यांच्या रणनीतीमधील एक मोठी चूक दाखवून दिली. या कथेला मावळणी आणि भाकरीची कथा म्हणून ओळखलं जातं. एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या काही निवडक मावळ्यांसोबत वेश बदलून गस्त घालत होते. दिवसभर चालून चालून ते खूप थकून गेले होते आणि त्यांना भूक लागली होती. अंधार पडायला लागला होता, म्हणून त्यांनी जवळच्या एका झोपडीत आसरा घेण्याचा निर्णय घेतला. त्या झोपडीत एक म्हातारी बाई राहत होती. महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी पाणी मागितले. म्हातारीने सर्वांना आदरपूर्वक बसवले आणि त्यांच्यासाठी गरमागरम भाकरी आणि वांग्याची भाजी वाढली. मराठा फौजेचे प्रमुख खुद्द छत्रपती शिवाजी महाराज भूक लागल्यामुळे लगेच भाकरीच्या मधोमध हात घालून खाऊ लागले. भाकरी खूप गरम असल्यामुळे त्यांचा हात भाजला. महाराज हात मागे घेत वेदनेने ओरडले, "आई ग!" हे पाहून ती म्हातारी हसली आणि म्हणाली, "बाळा, तुम्ही तर अगदी आमच्या शिवाजीसारखेच वागता. भाकरी मधून नाही तर कडेने खावी लागते." शिवाजी महाराज क्षणभर स्तब्ध झाले. त्यांनी म्हातारीला विचारले, "आजी, आमच्या शिवाजीने अशी कोणती चूक केली?" म्हातारी म्हणाली, "अरे, तोही तुमच्यासारखाच मूर्ख आहे. त्याला जर स्वराज्य स्थापन करायचे असेल तर त्याने आधी मोठे मोठे किल्ले जिंकण्याची घाई करण्याऐवजी आजूबाजूचे लहान सहान किल्ले जिंकून आपला पाया मजबूत करायला हवा. मोठे किल्ले जिंकण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही हात भाजेल आणि त्याला अपयशच येईल." हे ऐकून महाराजांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. त्या साध्या म्हातारीने त्यांना त्यांच्या रणनीतीमधील एक मोठी चूक दाखवून दिली होती. त्यांनी तिचा सल्ला लगेच मनावर घेतला. त्या दिवसापासून महाराजांनी मोठे किल्ले जिंकण्याऐवजी आजूबाजूचे लहान सहान किल्ले ताब्यात घेऊन स्वराज्याचा पाया भक्कम केला. ही कथा आपल्याला शिकवते की शिवाजी महाराजांनी फक्त मोठ्या युद्धांतच शौर्य दाखवले नाही, तर ते सामान्य जनतेकडूनही शिकायला तयार होते. त्यांच्यासाठी प्रत्येक व्यक्तीकडून आलेला सल्ला मोलाचा होता, ज्यामुळेच ते रयतेचे राजे बनले. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय शिवराय.